नमस्कार मंडळी, संध्याकाळी भाजी चपाती किंवा खिचडी खायचा मूड नसेल तर असा काहीतरी बेत बनवायचा. तर इथे मी पाव किलो फ्लॉवर घेऊन त्याच्या फोडी करून पाण्यामध्ये घालून घेतल्या. याला एक उकळी येऊन द्यायची. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. दोन गाजर घेऊन त्याचे वरचे साल काढून घ्यायचे. त्याच्यानंतर मीडियम साईजच्या फोडी करून घ्यायच्या. चार मोठे बटाटे घेऊन त्याच्या पण साली काढून अशा मीडियम फोडी करून घ्यायच्या. फोडी करून चाळणीत टाकून स्वच्छ धुवून घ्यायच्या. एक बीट घ्यायचे, बीटचे पण वरचे साल काढून त्याचेसुद्धा फोडी करून घ्यायच्या. बीट चाळणीमध्ये घालून घ्यायचे. फ्लॉवर गाळणीने काढून पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. फ्लॉवर पांढरी शुभ्र पण दिसते आणि उग्र वास त्याचा निघून जातो. भरपूर भाजी असल्यामुळे मी टोपामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये वाटाणा घालून घ्यायचा एक वाटी. एक वाटी वाटाणा घातल्यानंतर दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. एक चमचा हळद घालून घ्यायची. रेडीमेड वाटाणा शिजलेला असल्यामुळे तो मी थोडा बाजूला काढून ठेवला. भाजीचे भांडे कुकरमध्ये ठेवून झाकण लावून घ्यायचे आणि दोन शिट्टी झाल्यावर तिसऱ्या शिट्टीच्या अगोदर गॅस बंद करून टाकायचा. आता पुढची तयारी. तीन मोठे टोमॅटो घेऊन त्याच्या अशा फोडी करून बाऊलमध्ये काढून घ्यायच्या. आता चार मोठे कांदे घ्यायचे, त्याच्या पण मीडियम साईजच्या फोडी करून ताटलीमध्ये काढून घेतल्या. कापलेले कांदे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आणि पाणी न घालता जाडसर सरसरीत वाटून घ्यायचे. पेस्ट नाही करायची. अशा प्रकारे वाटून घ्यायचा का त्याच्यामध्ये थोड्याशा कांद्याच्या फोडी दिसल्या पाहिजे. आता ही प्लेट बाजूला ठेवून टोमॅटोसुद्धा मिक्सर जारमध्ये घालून पाणी न घालता पेस्ट न करता कांद्याप्रमाणेच सरसरीत वाटून घ्यायचा. याला बाजूला करून सात आठ लसूण, दीड इंच आल्याचा तुकडा, थोडेसे पाणी घालून वाटून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर भाजी काढून घेतली. थोडी चमच्याने खालीवर करून थोडी अशी प्रेस करून घ्यायची. कढईमध्ये भरपूर तेल घालून घ्यायचे, कारण आपण पावभाजी बनवतोय तर तेल पाहिजेच भरपूर. तेल चांगले गरम झाले कांदा घालून घ्यायचा. पावभाजी करताना कांदा बारीक चिरण्यापेक्षा मिक्सरमध्ये वाटून घ्या, वेळही वाचतो आणि पावभाजीमध्ये कांदा दिसत नाही. कांदा चांगला ब्राऊन रंगाचा झाला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतले. टॅमॅटोसुद्धा कांद्याबरोबर चांगले असे परतून घ्यायचे. अशा प्रकारे जर का तुम्ही भाजी बनवली वेळसुद्धा कमी लागतो आणि झटपट होते. आता याच्यावर दोन मिनिट झाकण ठेवायचे. दोन मिनिटानंतर झाकण काढल्यावर पुन्हा एकदा कलथ्याने खालीवर करून परतून घ्यायचे. एक टीस्पून हळद घालून घ्यायची. लाल मिरची पावडर घालून घ्यायची तीन टीस्पून. चांगला रंग येण्यासाठी तीन चमचे बेडगी लाल मिरची पावडर घालून घ्यायची. त्याच्यानंतर दोन चमचे आपला घरगुती मसाला घालायचा, चव चांगली लागते भाजीला. पाच ते सहा लोकांसाठी ही भाजी पुरेशी आहे, अगदी पोट भरून खातील. चांगला असा मसाला परतून घ्यायचा. मसाल्याच्या किनारीला तेल सुटेपर्यंत याच्यावर दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून द्यायचे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. तीन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचे. तेलाची बघा किनारीला तरी दिसत आहे. मसाल्याने साईडला तेल सोडले म्हणजे समजून जायचे आपला मसाला परफेक्ट परतून झाला. आता याच्यामध्ये अर्ध वाटी वाटाणा काढून ठेवला होता, तो घालून घेते. हा शिजलेला असल्यामुळे मी वरतून घातला आहे. वाटाणा घातल्यानंतर थोडंसं आपलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची. पूर्णपणे कढई भाजीनी भरली आहे, तर थोडं पळीने असे खालीवर करून परतून घ्यायचे. मसाला सगळा भाजीला लागला पाहिजे असा व्यवस्थित भाजी अशी खालीवर करून परतून घ्यायची आहे, न सांडता. आता याला मॅश करून घेऊया थोडेसे. ऑलरेडी आपली भाजी पूर्णपणे चांगली शिजली आहे. आता पळीने थोडं जरा खालीवर करून झाल्यावरती भाजीच्या टोपामध्ये अर्धा कप पाणी घालून टोप स्वच्छ धुवून कढईमध्ये घालून घ्यायचे पाणी आणि पुन्हा एकदा पळीने अशी भाजी खालीवर करून सारखी करून घेतल्यानंतर आता जो मसाला आपला महत्त्वाचा राहिला आहे तो मसाला शेवटला घालून घ्यायचा. तर इथे मी चार चमचे पावभाजी मसाला घालून घेते. कधी पण पावभाजी करताना सर्वात शेवटला पावभाजी मसाला घालून घ्यायचा. मसाला भाजीमध्ये मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायची. तर इथे मी पहिल्या मिठाचा अंदाज बघून मीठ घालून घेतले. तर दोन चमचे मीठ घालून घेतले. भाजी उकडत असताना अर्धा चमचा मीठ घातले होते. मीठ घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा चांगली पळीने परतून घ्यायची, म्हणजे सर्वीकडे मीठ सारखे लागले पाहिजे, कुठे अळणी किंवा खारट लागायला नको. तर अशा प्रकारे सर्व भाजी आणि मीठ मिक्स करून एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहे. आता फक्त दोन सेकंद झाकण ठेवायचे. दोन सेकंद झाल्यानंतर झाकण काढून घेतल्यानंतर भाजीचा सुगंध अख्ख्या घरात पसरतो. आता याच्यावरती चांगले दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. ऑप्शन आहे, याच्यामध्ये तुम्ही बटर घालून घेतले तरी चालेल. आता बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. पाव गरम करण्यासाठी तवा ठेवून द्यायचा. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची, कधी पण नुसते बटर लावायचे नाही, बटर लगेच जळून जाते. तर काय करायचे, एका वाटीमध्ये तेल आणि बटर मिक्स करून घ्यायचे आणि थोडे गरम करून वितळून घ्यायचे, किंवा तेलाऐवजी तूप आणि बटर दोन्ही मिक्स करून घेतले तरी चालेल. मी बटर आणि तूप एकत्रित करून पावाला लावत आहे, चव चांगली लागते. आणि अगदी हॉटेलसारखेच पावाला असं भरपूर बटर लावून घ्यायचे आणि पाव चांगले असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. अगदी हॉटेलसारखी फिलिंग आली पाहिजे खाताना, म्हणून अशा प्रकारे प्लेट घेऊन त्याच्यावर मस्तपैकी असा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, दिसायलाही छान दिसतं. बाजूला कापलेला कांदा आणि लिंबू ठेवायचं. मस्तपैकी असे कुरकुरीत पाव ठेवून द्यायचे. नंतर त्याच्यावर असं एक चमचा बटर घालून घ्यायचे. बघूनच तोंडाला पाणी सुटते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा. खरंच तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा, अगदी प्लेट पुसून खाल. चार पाव खाण्याऐवजी सहा पाव खाल्ल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सांडग्याची रेसिपी बघायला.